माळ पहिली, दिवस पहिला, शुभारंभाचा रंग पिवळा. मंडळी, पिवळ्या रंगाने या नवरात्रोत्सवाची सुरुवात होतीये. पिवळा रंग म्हणजे सूर्याचा रंग, तेज किंवा प्रकाशाचं प्रतीक. म्हणूनच आनंद किंवा उत्साह दर्शवण्यासाठी हा रंग वापरला जातो. स्माइलीज पहा ना, पिवळ्याच असतात नाही का? आपल्या दैनंदिन आहारात अनेक भाज्या, फळं यांच्या रूपात पिवळ्या रंगाची अगदी लयलूट असते आणि शरीराला त्यातून अनेक जीवनसत्व, खनिज, अँटीऑक्सिडंट्स मिळत असतात. प्रामुख्याने हळद. हळदीशिवाय आपला स्वयंपाक अपूर्ण आहे. या नवरात्रोत्सवात आपल्या रंगोत्सवाला पण आपण सुरुवात करतोय पिवळ्या रंगाच्या एका पदार्थाने. तो पदार्थ कोणता आहे हे तुम्हाला लगेचच कळेल. स्वयंपाकघरात जाऊया आणि सासूबाईंना भेटूया. घटस्थापनेच्या आणि नवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत.
नमस्कार.
नमस्कार. VMi's Khadyayatra पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आता स्पेशल अशी आपली थीम आहे.
हो, नवरात्राच्या निमित्ताने.
काही रोजच्या जेवणातले, रोजच्या खाण्यापिण्यातले पदार्थ असतील, काही थोडेसं आठवून करावे लागतील असे पदार्थ आहेत. अर्थात मुद्दाम काही अट्टाहास नाहीये, पण जर गंमत म्हणून
शक्यतो जमवण्याचा प्रयत्न करतो.
प्रयत्न आहे आणि शक्यतो आर्टिफिशियल कलर नको असा प्रयत्न असेल. अगदी क्वचित एखादा रंग जमला नाही तर गंमत म्हणून काहीतरी वेगळा पदार्थ करायला काहीच हरकत नाही, नाही का?
हरकत काहीच नाही. दत्ताचा रंग आवडीचा पिवळा आहे, त्याला पिवळं फुल वाहतात.
येस. पिवळ्या पदार्थामध्ये आपण काय दाखवणार आहोत?
आज आपण आता मुगाच्या डाळीची वाटली डाळ दाखवणार आहोत.
ओके, मुगाच्या डाळीची.
हो.
चला मग सुरुवात करूया आणि मस्तपैकी पिवळा रंग आपण सेलिब्रेट करूया. आणि मंडळी, तुम्ही पण विचार करा आणि कोणकोणते पिवळ्या रंगाचे पदार्थ आपल्या रोजच्या जेवणात आपण समाविष्ट केलेले असतात ते आम्हाला कमेंट करून सांगा. तर चला मग आपण सुरुवात करूया, साहित्य बघूया.
चालेल, लगेचच करूया. एक वाटी आपण मुगाची डाळ घेतली आहे आणि आता हे पुढचं साहित्य आहे ते आपण फोडणीसाठी घेतलंय. 4 मोठे चमचे तेल घेतलंय, मोहरी आहे, जिरं आहे, हिंग आहे, हळद आहे, चवीनुसार मीठ, थोडंसं आलं, पण एखाद्याला नसेल आवडत तर नाही घातलं तरी चालेल, कढीपत्ता, मिरच्या, कोथिंबीर आणि ओला नारळ. ही आपण एक वाटी मुगाची डाळ घेतली ती आता आम्ही मिक्सरला अशी वाटून घेतली जाडसर जरा, म्हणजे ती मऊ आणि मोकळी राहायला पाहिजे म्हणून आपण तशी घेतली.
ओके.
जास्ती बारीक वाटली तर तसं गोळा होण्याची शक्यता आहे, तर आपल्याला तशी नाही करायची, मऊ आणि मोकळी खायला अशी राहायला पाहिजे म्हणून ती अशी वाटून घेतली.
हा, ओके.
आणि मी पाहते की वाटताना पण खूप पाणी नाही घातलंय.
नाही, निथळूनच घ्यायची डाळ, म्हणजे पाणी त्याच्यात जास्ती नाही ठेवायचं.
जास्त थोडंसं वाटण्यापुरतं.
हा, किती अगदी म्हणजे टोपल्यातनच काढली आणि मग निथळली की वाटायची, म्हणजे पाण्याचा अंश त्याच्यात जास्ती नाही घ्यायचा.
ओके. आणि ही किती वेळ भिजवायची साधारण?
मुगाची लवकर भिजते तशी, मग त्याला काही तासाभरात ती भिजते चांगली.
चालेल.
आणि चण्याच्याला जरा 2 तास भिजायला लागते, म्हणजे ती चांगली भिजली जाते. असं पौष्टिक आहे, म्हणजे वयस्कर लोकांना सुद्धा खायला चालेल म्हणून मी आत्ता मुगाची घेतली. जनरली चण्याच्या डाळीचीच वाटली डाळ करतात. कढई तापटकले, तापले, आता आपण तेल घालायचंय. याला तेल अगदी कमी चालत नाही, एका पाठोपाठ एक सगळं टाकते. आता मोहरी टाकते, जिरं, हिंग, हळद, कढीपत्ता, फोडणीत थोडंसं आलं घालते आणि मिरच्याचे तुकडे. फोडणी झाली आपली व्यवस्थित. डाळ घालायची आणि गॅस मिडियमच ठेवलाय. चवीनुसार आता मीठ घालायचं आहे. मंद आचेवरच हे करायचे. मधून मधून सारखं ढवळायचं असतं आणि त्या वाफेवरती शिजवायची असते.
अच्छा, म्हणजे वाफेचं पाणी थोडंसं त्यात पडतं.
हा, ह्याच्यात दुसरं पाणी वगैरे घालायचं नाहीये, त्यामुळे त्या वाफेवरच ती तेलावर आणि वाफेवरच ती शिजवायची आहे.
हा, बरं बरं.
त्यामुळे ती मंद आचेवरच करायची आहे, म्हणजे खाली ओढता कामा नये आणि त्याचा रंग बदलता कामा नये.
ओके ओके.
आता आपली डाळ मोस्टली होत आली आहे, त्यामुळे आता ह्याच्यात आपण चवीनुसार साखर, म्हणजे डाळीचा उग्रपणा असतो म्हणून थोडीशी चवीनुसार साखर घालते. तुम्हाला आवडत नसेल तर घालू नका. आणि अर्ध्या लिंबाचा रस, आतमध्ये स्वादापुरती थोडी कोथिंबीर आणि थोडं खोबरं. त्यामुळे ही आता आपली मस्त डाळ तयार झाली आहे. याचा पदार्थाला जो आयडियल रंग लागतो तो आलेला आहे आता असा.
वाव, हा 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 हा, मस्त रंग आलाय आणि कॉम्बिनेशन किती मस्त दिसतंय.
हा, हिरवं पिवळं असं.
3.
आता आपल्याला डिश खायला द्यायची आहे म्हणून सजावटीसाठी आपण खोबरं, कोथिंबीर आणि लिंबू देणार आहोत.
आता ही आपली खमंग वाटली डाळ खायला एकदम तयार.
वाटली मुगडाळ तयार आहे.
हो.
आता मी पटकन ही खाऊन पाहतेय. मगाचपासून त्याचा खमंग असा सगळा सुगंध दरवळतोय. हा, आणि मी त्याच्यावर अजून खोबरं कोथिंबीर पण घातलंय. येस, एकदम मस्त टेस्टी.
मस्त झाली ना? खमंगपणा आलाय फोडणीचा पण.
खमंग पण आलाय मस्त.
हा
आणि तुम्ही म्हणता ते म्हणजे खरंही आहे की ही खरं तर चण्याच्या डाळीचं करतात,
हो, त्याला जास्ती म्हणजे ह्याच्यापेक्षा चवीला ती जास्ती खमंग लागते.
खमंग लागते, बरोबर. आणि ती आपण खाल्ली पण आहे बऱ्याच वेळा, पण तरी सुद्धा मी तुम्हाला सांगते की ही सुद्धा अप्रतिम झालेली आहे, एकदम छान, मस्तच आहे.
हो हो. हा, म्हणजे हरकत नाही करायला असं, किंवा ऑप्शन म्हणून दोन्ही निम्मा निम घेऊन सुद्धा करू शकतो आपण.
आणि हा, तोही ऑप्शन आहे.
म्हणजे असंही तुम्ही करू शकता. आपण नवरात्रात हळदी कुंकू करण्याची पद्धत आहे सवाष्णींना बोलून, त्यावेळेला डिशमध्ये ही डाळ आणि एखादा गोड पदार्थ असं कॉम्बिनेशन छान दिसेल.
येस, तेच ना. तर मंडळी, ही वाटली डाळ तुम्ही नक्की करून पहा, कशी झाली ती आम्हाला कमेंट करून सांगा. आणि VMi's Khadyayatra हे चॅनल सबस्क्राईब करा.
आणि बेल दाबायला विसरू नका.
येस.